नमस्कार मैत्रिणी, Nehas Recipeमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण झटपट अशी हेल्दी रेसिपी बघणार आहे, जी तुम्ही मुलांच्या टिफिनला पण तुमच्या देऊ शकता किंवा तुमच्या सकाळच्या ब्रेकफास्टला पण तुम्ही बनवू शकता. अशी इन्स्टंट आणि पॅनकेकची आपण आज रेसिपी बनवणार आहे. पॅनकेक, उत्तप्पा किंवा डोसा काही तुम्ही त्याला बोलू शकता. बिना तांदूळ भिजत घालता झटपट असा दहा मिनिटात होणारा आजचा आपली आजची आपली रेसिपी आहे. चला तर मग बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल.
एक वाटी रवा घेतला आहे, त्याच मापाने एक वाटी मी हे गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. आता याच्यात चार चमचे दही टाकायचं आहे. हे सर्व मिक्स करून घेऊया. त्यात पाणी घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. एक कप पाणी घालून भिजवून घेते मी सर्व. आता हे सर्व मिक्स करून झाले आहे. त्याच्यात आपण भाज्या घालूया. सर्व भाज्या सर्व तुमच्या आवडीप्रमाणे घालायच्या आहेत. हा एक छोटा कांदा कापला आहे तो टाकते. टॅमॅटो आहे अर्धा, एक शिमला मिरची कापली छोटी ते टाकते. हे आलं किसलं आहे थोडंसं ते टाकते अर्धा इंच. हे अर्ध गाजर किसलं आहे ते टाकते. हा एक बटाटा किसून पाण्यात ठेवलेला मी तो टाकते काढून पाण्यातून. कोथिंबीर टाकते. हे सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. हे सर्व मिक्स करून घेतले. आता आपण सर्व मसाले टाकू याच्यात. एक चमचा मीठ टाकते, एक छोटा चमचा हळद टाकते, लाल तिखट टाकते अर्धा चमचा, गरम मसाला टाकते थोडासा. मसाले पण तुमच्या आवडीप्रमाणे टाकायचे आहेत. हे धने पावडर आहे ती टाकते एक चमचा. हा पेरी पेरी मसाला आहे तो टाकते एक चमचा, ऑप्शनल आहे. पेरी पेरी मसाला नसेल तर आमचूर पावडर टाकला तरी चालेल किंवा चाट मसाला. हा ओवा टाकते थोडासा, हे सफेद तीळ टाकते. हे सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. ते थोडं घट्ट झालं, याच्यात थोडंसं पाणी टाकते मी, अर्धा कप टाकते. आधी एक कप टाकलेला, आता अर्धा कप टाकते. एकदम पण पातळ नाही करायचं आहे.
अजून थोडा अर्धा कप लागेल, म्हणजे पूर्ण एक कप टाकते मी पाणी, जरासं ठेवलं आहे त्यातलं एक चमचा. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे दोन कप एवढं आपलं पाणी लागलं आहे. अशी पातळ कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आता ह्याच्यात इनो होतं माझ्याकडे, इनो टाकते अर्ध पॅकेट, फोडलेलं होतं ते, इनोचं एक पॅकेट टाकते. त्याच्यावरही थोडंसं उरलेलं पाणी टाकते मी आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपलं रेडी आहे. आता हे डोसे उत्तप्पे आपण करायला घेऊया. हिरवी मिरची टाकायची असेल ती पण बारीक कापून टाकू शकता तुम्ही, पण लहान मुलं खाणार आहेत, तोंडाला आली तर तिखट लागेल म्हणून हिरवी मिरची नाही टाकत आहे मी, लाल तिखटच टाकले. आता हे करायला घेऊया आपण. आता गॅसवर मी हे बिरडं ठेवलं आहे, म्हणजे नॉनस्टिक पॅन असेल ते ठेवलात तरी चालेल. एक चमचा तेल टाकते, त्याच्यावर हा एक चमचा डाळीचा मोठा चमचा घेतला आहे मी, एक आणि थोडासा घालणार आहे. सर्व पसरवून घ्यायचं व्यवस्थित. ह्याच्यावर एक चमचा तूप सोडते, तुम्हाला तेल सोडायचं आहे, बटर अमूल बटर पण लावू शकता किंवा तेल पण लावू शकता. एक मिनटं झाकून ठेवायचं आहे, लहान मुलं खाणार आहेत म्हणून मी तूप सोडलं आहे. आता दुसऱ्या साईडला पण मी दुसरं बिरडं ठेवलं आहे, म्हणजे पटापट होण्यासाठी दोन साईडला करते मी, सकाळच्या घाई गडबडीत पटापट होतो डबा. स्प्रेड करायचं आहे, स्प्रेड केलं आहे मी. आता एक चमचा तूप टाकते, ह्याच्यावर पण आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तिकडचं झालं आहे आपल्या झाकणाचं. आता एका साईडने झालं आहे, त्याला पलटी करूया, दुसऱ्यावरचं पण झाकण काढून घेऊया. आता हे दोन्ही साईडने झाले आहे, काढून घेऊया. दुसऱ्या पॅनवरचं पण झालं आहे, दोन्ही पॅनचे आपले एकदमच झाले. परत ह्याच्यावर तेल टाकते, एकदम दोन्ही पॅनवर ठेवले की फटाफट होतात. सकाळच गॅस पण आपला तेवढा रिकामी पाहिजे. एक चमचा तूप टाकले, आता झाकून ठेवूया. दुसऱ्या पॅनवर पण घालून घेते. तूप टाकूया एक चमचा. त्याच्यावरचं झाकण काढून ह्याच्यावर ठेवते मी. ह्याच्यावरचं पण झाकण काढूया, एकच मिनटं झाकण ठेवायचं आपल्याला.
दोन्ही साईडने झाले ते छान खरपूस काढून घेऊया. हे दुसऱ्या पॅनवरचं पण झालं आहे, ते पण काढून घेऊया. असे जाळीवर काढायचे आहेत म्हणजे थंड होतात छानपैकी. अच्छा, आपली रेसिपी रेडी आहे टिफिनसाठी. शेजवान चटणीबरोबर, टोमॅटो केचप बरोबर, नाही तर ग्रीन चटणीबरोबर पण तुम्ही देऊ शकता, तर दह्याबरोबर पण देऊ शकता. मुलांना तुमच्या काय आवडत असेल त्याच्याबरोबर द्यायचे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा.